नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि मंगळवारची देवीची गाणी आज घ्यायची होती. छान अशी देवपूजा झालेली आहे, प्रसन्न असं वातावरण आहे आणि म्हटलं चला आज सकाळमध्ये छान देवीची गाणी म्हणूया, म्हणून हा आजचा व्हिडिओ, आज देवीची मंगळवारची गाणी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालुनी, कोल्हापूरची अंबाबाई दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर, तुळजापूरची आई भवानी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप हिचे लावण्याचे रंगे तांबूल, माहूरगडची रेणुकाही शालू ही लाल, लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.